नमस्कार मंडळी, आज आपण शरद पवार यांच्या आई सत्यशोधक समाजसेविका शारदाबाई गोविंदराव पवार यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. शारदाबाई यांचा जन्म 12 डिसेंबर 1911 रोजी लक्ष्मीबाई व कृष्णराव या मातापित्यांच्या पोटी झाला. त्यांना दोन बहिणी व एक भाऊ होता. वडील व्यवसायानिमित्त कोल्हापूरला स्थायिक झाले होते. त्यांचं बालपण कोल्हापूरच्या पुरोगामी वातावरणात गेलं. थोरली बहीण कमलादेवी यांचं लग्न श्रीपतराव जाधव उर्फ काकासाहेब यांच्याशी झालं होतं. काकासाहेब मुंबई सरकारच्या शेतकी खात्यात डिस्ट्रिक्ट ॲग्रिकल्चर ओव्हरसिअर होते. प्रमिला या मुलीच्या जन्मानंतर कमलादेवी क्षयरोगाने वारल्या. पुढे काही दिवसांनी शारदाबाईंचे वडीलही वारले. या निराधार कुटुंबाला काकासाहेबांनी आधार दिला. शारदाबाईंचं शिक्षण पुण्याच्या सेवासदन प्रशालेत झालं. शिक्षणाबरोबर सामाजिक जाणीवा विकसित करणाऱ्या अनेक गोष्टी त्यांना शिकायला मिळाल्या. अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या अधिवेशनात काकासाहेब शारदाबाईंना बरोबर घेऊन जायचे. तेथील विचारांचा प्रभाव शारदाबाईंवर पडला. शिक्षणाचं महत्त्व उमगत गेलं. डोळस निरीक्षण व बुद्धिवादी विचार प्रवाहातून बालमन घडत गेलं. त्या 1926 साली व्हर्नॅक्युलर फायनल उत्तीर्ण झाल्या. काकासाहेब नोकरीनिमित्त बारामतीत असताना त्यांची गोविंदराव पवार यांच्याशी ओळख झाली. गोविंदरावांना सर्वजण आबा म्हणायचे. त्यांचा जन्म 1900 मधला. आबा जिद्दीने शिकले. त्यांनी काही काळ पुण्याच्या शिवाजी मराठा संस्थेमध्ये शिक्षक म्हणून काम केलं होतं. पुढे नोकरी सोडून बारामतीत ते आले. तिथे खरेदी विक्री संघात नोकरीला लागले. शेतकऱ्यांच्या समस्या व मागासलेपण पाहिलं. खेड्यापाड्यातील मुलांच्या शिक्षणाची सोय करण्यासाठी श्री शाहू मराठा बोर्डिंग स्थापनेत पुढाकार घेतला. काकासाहेब व आबा दोघेही सत्यशोधक समाजाचे सक्रिय कार्यकर्ते होते. आबांच्या बरोबर शारदाबाईंचा विवाह सत्यशोधक पद्धतीने म्हणजे कोल्हापूरच्या मराठा पुरोहितांच्या करून लग्नविधी केले. त्यांच्या सहजीवनाला 1926 मध्ये सुरुवात झाली होती. आबांच्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध लग्न झाल्यामुळे त्यांना संसाराची सुरुवात शून्यातून करावी लागली. दोन खोल्यांच्या घरात ते राहत असायचे. शारदाबाई सर्वांमध्ये मिळून मिसळून वागायच्या. सर्वजण त्यांना बाई म्हणू लागले. हे नाव त्यांना इतकं चिकटलं की त्यांची स्वतःची मुली देखील त्यांना बाईच म्हणत. बाईंनी काटेवाडी येथे थोडी जमीन घेतली. त्यासाठी स्वतःचे दागिने विकले. शेतावर जाण्या येण्याची अडचण होती म्हणून एक जुना टांगा व घोडे विकत घेतले. टांगा चालवण्यासाठी नोकर ठेवण्याची ऐपत नसल्यामुळे ते स्वतः टांगा जुंपून शेतावर ये जा करायच्या. त्या काळी मराठा समाजातील स्त्रिया चूल व मूल यामध्ये कोंडलेल्या असायच्या. बाहेर जाताना शेलकट नेसून पडदा लावलेल्या गाडीतून जायच्या. अशा रूढग्रस्त काळात बाईंनी टांगा चालवणं समाजाला जबरदस्त धक्का देणारं होतं. त्याचप्रमाणे बदलाची वाट दाखवणारं देखील होतं. व्यवहार चातुर्य, बुद्धिमत्ता, नियोजन, श्रम यामुळे त्यांच्या कामाला यश येत गेलं.
शेती बहरत पिकत गेली. त्या स्वतः पहाटे 4पासून रात्री उशिरापर्यंत काम करायच्या. श्रमप्रतिष्ठा, कष्टाचा पैसा, प्रामाणिकपणा यांना बाईच्या लेखी खूप महत्त्व होतं. बाईंची दूरदृष्टी, काटकसरी स्वभाव, आदर्श वागणूक, कष्ट इत्यादी गुण जाणून आबांनी त्यांना विचारस्वातंत्र्य, निर्णय स्वातंत्र्य दिलं. घरची जबाबदारी सोपवली. परस्पर विश्वास व आदर यातूनच त्यांचं सहजीवन फुलत गेलं. 1940च्या सुमारास आबांनी शेतीबरोबर गुऱ्हाळ चालू केलं होतं. अडत दुकान काढलं. गुळाचा व्यापार केला. दुसरे महायुद्ध, जागतिक मंदी यामुळे गुळाचे दर घसरले व धंद्यात खोटी आली. पुढे त्यांनी पिठाची गिरणी चालवली. पारंपरिक शेतीत त्यांनी बदल केला. आधुनिक तंत्रज्ञान, बागायती शेती, फळबाग, कुक्कुटपालन, पशुपालन यासारखे जोडव्यवसाय केले. प्रगतिशील शेतकरी म्हणून परिश्रमपूर्वक लौकिक मिळवला. बाईंनी आबांना समर्थ साथ दिली. आबांच्या प्रागतिक विचारामुळे आपल्याला सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करण्याची संधी मिळाली याची कृतार्थ जाणीव त्यांना होती. त्यांनी नेकीने संसार केला. बाजारहाटातून शिल्लक राहिलेले व साठवून ठेवलेले पैसे घर बांधण्यासाठी आबांच्या हवाली केले. कोणत्याही गोष्टीचा मोह धरला नाही. त्यांची राहणी अत्यंत साधी होती. काळाच्या कितीतरी पुढे असणारे ते एक आदर्श जोडपं होतं. बाईंनी मुलांना व्यवहारात तरबेज केलं. शेतातील धान्य, भाजीपाला, दूध वगैरे विक्रीसाठी मुलांना पाठवायच्या. मंडईत भाजी विक्रीस मुलांना पाठवलं. कोणत्याही कामाची मुलांना लाज वाटू नये, त्यांच्यामध्ये व्यावहारिक व व्यावसायिक कौशल्य विकसित व्हावं याकडे त्यांचा कटाक्ष होता. घरातील पडेल ते काम प्रत्येकानं केलं पाहिजे हा त्यांचा दंडकच होता. आळस, चुकारपणा याचा त्यांना खूप तिटकारा होता. कामामधून आत्मविश्वास येतो, व्यावहारिक शहाणपण वाढतं, त्यामुळे आयुष्यात काही कमी पडत नाही असं त्या म्हणायच्या. खुद्द शरद पवारांनी शेतीमालाची विक्री, बाजारहाट अशांसारखी अनेक कामं केली. बाजारातील ओळखीचा पुढे त्यांना राजकारणासाठी फायदा झाला. प्रतापरावांना दूध विकण्यासाठी त्यांच्या वर्गातील एका मुलीच्या घरी जाण्याची लाज वाटायची. ही गोष्ट बाईंच्या लक्षात आल्यावर त्या रागावून म्हणाल्या, दूध विकतोस, दारू नाही. घरातल्या कामाची लाज कसली? बाईंच्याकडून मुलांच्या मनावर असे अनेक पैलू पाडले गेले. कामाशी तडजोड न करता पुढे जाण्याचा धडा बाईंनी सर्वांनाच दिला. यामुळे व्यवसायनिष्ठा, व्यावहारिक कौशल्य, आत्मविश्वास यासारख्या कितीतरी गोष्टी बालवयात मुलांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनल्या. त्याचा त्यांना पुढे खूप फायदा झाला. या संदर्भात माधवराव पवार म्हणतात, बाईंनी आम्हा सर्व भावंडांना लहानपणापासून विक्रीची सवय लावली. त्यामुळे मोठेपणी जगाच्या बाजारपेठेत स्वतःची उत्पादने विकताना फारसं वेगळं शिकण्याची गरजच पडली नाही. त्यांनी नकार पचवायला शिकवला. जगाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला आली पाहिजे.
रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कोणावरही अवलंबून राहू नये. मोठ्यांचा मान राखणे, सदैव क्रियाशील असणे, नीटनेटकेपणा, माणसे जोडणे, ध्येय ठेवून कार्यरत राहणे अशा कितीतरी गोष्टी बाईंनी मुलांच्यावर बिंबवल्या. मुलांच्या विचार प्रक्रियेला वळण लावलं. ध्येयवाद, समाजनिष्ठा, वैचारिकता, डोळसता याचे संस्कार मात्र जाणीवपूर्वक केले. त्यामुळे आज पवार कुटुंबीय पुरोगामी विचारांबरोबर सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे. शारदाबाईंनी आपल्या सर्व मुलामुलींना उत्तम शिक्षण दिलं. प्रत्येकाला त्याची आवड, क्षमता पाहून त्या दिशेने शिक्षण दिलं. आपल्या 12 मुलांना शिक्षण देण्यासाठी आयुष्यातील 30-35 वर्ष खर्ची घातले. ऐपत नसताना मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला. दागिने, जमीन विकली, पण हात आखडता घेतला नाही. प्रसंगी उपाशी राहू, पण मुलांना उत्तम शिकवू या बाणेने त्यांनी मुलांना शिक्षण दिलं. अभ्यासाबरोबर खेळातही मुलांनी पुढं असावं म्हणून त्या दक्ष असायच्या. काही काळ त्यांची 6 मुले शिक्षणासाठी पुण्यात एका भाड्याच्या खोलीत राहत होती. बाई पहाटे 3:30ला उठून मुलांना 2 वेळ पुरेल एवढा स्वयंपाक करायच्या. स्वतः टांग्यावरून बारामती स्टँडवर येऊन डबा एसटीने पुण्यास पाठवायच्या. मुलांचं शिक्षण हे बाईंचं जीवन ध्येय होतं. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट सोसले. व्यक्तिमत्व विकास, खेळ, वाचन, आरोग्य, व्यायाम, वैचारिकता, लोकांना मदत या गोष्टीही त्यांनी अभ्यासाइतक्या महत्त्वाच्या मानल्या. शिक्षण घेऊन स्वतःला व समाजाला बदलण्याचा पीळ निर्माण केला. जगण्यासाठी आत्मविश्वास, दृष्टी, कौशल्य दिली. मुलामुलींमध्ये भेद कधीच केला नाही. मुलांच्या इतकी संधी व स्वातंत्र्य त्यांनी मुलींना दिलं. मुलींना घोड्यावर बसायला, पोहायला, चारचाकी गाडी चालवायला शिकवलं. सर्व खेळात भाग घेऊ दिला. एकट्याने प्रवास करण्यास पाठवलं. त्यामुळे त्यांच्या मुलींनीही स्वतःच्या संसाराबरोबर आपापल्या क्षेत्रात नाव कमवलं. बाई सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्या होत्या. सत्यशोधक समाजाचा प्रचार करत बहुजन समाजाला सामाजिक, वैचारिक गुलामगिरी व आर्थिक दारिद्र्यामधून मुक्ततेसाठी शिक्षण हे एकमेव माध्यम आहे असं त्यांना वाटायचं. म्हणून त्यांनी शिक्षणाबाबत लोकजागृती केली. कर्मवीर भाऊराव अण्णांच्या शिक्षण कार्याविषयी त्यांना आस्था होती. त्यांनी आपल्या मुलांनाही रयतमध्ये शिकवलं. रयत शिक्षण संस्थेला शक्य ती मदत केली. बारामतीस आल्यावर कर्मवीर अण्णा त्यांच्याकडे उतरायचे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत बारामतीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली महिलांचा मोर्चा निघाला. त्यांचं घर म्हणजे कार्यकर्त्यांचं ऊर्जा केंद्र होतं. क्रांतिकारकांना, देशभक्तांना त्यांनी आश्रय दिला. क्रांतिसिंह नाना पाटील त्यांना बहीण मानायचे. जबाबदारी, मुलांचं संगोपन, शिक्षण, संस्कार, शेतीची कामं, सामाजिक कार्य, लोकांच्या अडीअडचणी, लोकल बोर्डाची कामं अशा अनेक गोष्टी बाई अष्टोप्रहर करायच्या. लोकांच्या सदैव उपयोगी पडायच्या. बाळंतपणापासून आजारपणातील शुश्रूषा व आर्थिक मदतीपर्यंत त्या धावून जायच्या.
मुलांनी इतरांना मदत केली नाही तर जाब विचारायच्या. सामाजिक ऋण जपण्याची खूप मोठी शिकवणूक बाईंनी दिली. तो त्यांचा स्थायी भाव होता. बाईंच्या आयुष्याला निर्णायक वळण देणारी घटना 1938मध्ये घडली. त्यांनी काँग्रेस पक्षातर्फे पुणे जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुकीसाठी अर्ज भरला. त्यांची बिनविरोध निवड झाली. 1938 ते 1952 या काळात त्या सलग 14 वर्ष लोकल बोर्डाच्या एकमेव महिला सदस्य होत्या. वयाच्या 26व्या वर्षी त्या पहिल्यांदा निवडून गेल्या. त्या 7 महिन्यांच्या गर्भवती असताना बोर्डाच्या पहिल्या बैठकीस हजर होत्या. बारामतीहून पुण्याला लोकल बोर्डाच्या बैठकीसाठी जाण्यास त्या काळी आजच्यासारखी वाहनांची सोय नव्हती. कोळशावर चालणाऱ्या खाजगी गाडीने किंवा दौंडहून रेल्वेने त्या पुण्याला ये जा करायच्या. पहाटे लवकर उठून घरातली सर्व कामं आवरून त्या पुण्याला बैठकीस वेळेवर उपस्थित राहायच्या. मुलांना सांभाळत सलग 9 वर्ष त्या पुण्याला ये जा करायच्या. केवळ 2 महिन्यांचं तान्हं बाळ बरोबर घेऊन बैठकीला जायच्या. स्टँडवरून बैठकीच्या ठिकाणी बहुधा पायी ये जा करून टांग्याचे पैसे वाचवत. ब्रिटिश सरकारच्या नियंत्रणाखाली मर्यादित अधिकार लोकल बोर्डांना होते. अशा परिस्थितीत त्यांनी स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. मतदारसंघातील प्रश्नांना सोडवण्यासाठी व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या दक्ष असत. बैठकीतील निर्णय, चर्चा, ठराव, अर्थसंकल्पातील मागण्या वगैरे कामकाजात अभ्यासपूर्ण रीतीने भाग घ्यायच्या. स्वतंत्र मत मांडायच्या. त्यांचं अभ्यासू, बुद्धिमान, लोकहितदक्ष, महत्त्वाकांक्षी, करारी व्यक्तिमत्व इथे खऱ्या अर्थाने प्रकटलं. बाईंची लोकल बोर्डामधील कारकीर्द गाजली. त्यांनी 14 वर्षात विविध समित्यांवर काम केलं. सार्वजनिक आरोग्य समिती, पंचायत समिती, बांधकाम समिती, स्थायी समिती अशा विविध समित्यांच्या सदस्य व काही वेळा चेअरमन म्हणून देखील काम केलं. लोकल बोर्डाच्या मर्यादित अधिकार कक्षेत त्यांनी लोकांचे प्रश्न मार्गास लावले. तत्कालीन सामाजिक राजकीय घटना घडामोडींवर विचार मांडले व सार्वजनिक जीवनात त्यांनी नैतिकतेला सर्वोच्च स्थान दिलं. लोकल बोर्डाच्या बैठकीसाठी पूर्ण तयारी त्या करून जायच्या. एखाद्या प्रश्नाचं सखोल अध्ययन करून, टिपण काढून मुद्देसूद बोलायच्या. त्यामुळे त्यांच्या मांडणीकडे सर्वांचं लक्ष असायचं. त्यांनी दुष्काळ परिस्थितीमध्ये घरोघरी फिरून लोकांच्या अडचणी बोर्डामध्ये मांडल्या. शेतीची पाणीपट्टी, लोकल कर कमी करण्याची मागणी केली. दुष्काळाचं कायमस्वरूपी निराकरण करण्यासाठी दुष्काळ निवारण फंड स्थापन करण्याची अभिनव कल्पना मांडली. धान्यास जिल्हाबंदी यामुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, महागाई वाढ त्यांनी सरकारपुढे मांडली. सार्वजनिक आरोग्य समितीचे सदस्य असताना 15 दवाखाने सुरू केले. प्लेगच्या साथीच्या कालावधीत बारामतीत हॉस्पिटल उघडलं. सरकारच्या दारूबंदी धोरणास पाठिंबा दिला. सार्वजनिक बांधकाम समितीवर असताना रस्त्यांची निर्मिती प्राधान्याने केली. त्यांनी आपल्या चेअरमनपदाच्या कार्यकाळात जवळजवळ 51 रस्त्यांचं काम केलं.
छोटी मोठी गावे रस्त्यांना जोडली. खेड्यांच्या परिवर्तनास त्यांनी रस्त्यापासून सुरुवात केली. माणसांचे दवाखाने, जनावरांचे दवाखाने, शाळा दुरुस्ती, ऑफिस, व्यायामशाळा, वृक्षारोपण, नदीघाट, हौद, पूल, पाणीपुरवठा यासारखी खेडूतांच्या दैनंदिन जगण्याशी निगडीत अनेक कामं केली. वाहतूक, आरोग्य, शिक्षण हे विषय बाईंच्या अत्यंत आस्थेचे होते. खेड्याच्या विकासाचं महत्त्वपूर्ण माध्यम म्हणून त्या राजकारणाकडे पाहायच्या. बाई पुरोगामी विचारांच्या बुद्धिप्रमाणवादी होत्या. अंधश्रद्धा, कर्मकांडे, अनिष्ट रूढी परंपरा, पूजा अर्चा, भूतखेत यावर त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. कठोर परिश्रम, प्रामाणिक व्यवहार आणि सामाजिक बांधिलकी हे त्यांचं जीवनसूत्र होतं व त्यांनी ते आयुष्यभर उक्ती आणि कृतीतून पाळलं. सत्यशोधकीय विचारांमुळे जातपात, अस्पृश्यता, देवधर्म यांना बाईंनी कधीही थारा दिला नाही. स्वतःच्या मनातून व घरातून त्यांनी जातीयतेचं उच्चाटन केलं. सर्व जाती धर्मातील गुणी माणसांचा गोतावळा तयार केला. अनेक अनाथ गरीब मुलांना सांभाळलं, गरिबांचे संसार उभे केले, परंतु या कामाचा कधीही गवगवा केला नाही. जगा आणि जगवा हा मूल्यविचार बाईंच्या जगण्यात केंद्रवर्ती होता. वयाच्या 40व्या वर्षी बाईंना एक विचित्र अपघात झाला. त्यांचा एक पाय मोडला. त्यांची झपाटलेली दैनंदिनी विसावली. पुढे अनेक दिवस त्या अंथरुणावर होत्या. या अपघातातून लोकल बोर्डाच्या कामकाजाची 14 वर्षांची सलग परंपरा कायमची थांबली. पुढचं 23 वर्षांचं आयुष्य त्यांनी कुबड्या घेऊन काढलं. अखंड क्रियाशीलतेच्या बळावर त्यांनी संपूर्ण कुटुंबाला प्रगतीपथावर नेलं. शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाल्यावर बाई, आबा व त्यांचे चिरंजीव वसंतराव शेकापचे कार्यकर्ते झाले. शेकापच्या बहुतांश मंडळींना सत्यशोधक चळवळीची पार्श्वभूमी होती. बाईंचा कल समाजवादाकडे होता. 1959 सालच्या पोटनिवडणुकीत शेकापकडून वसंतराव उभे राहिले. काँग्रेसने त्यांच्या पराभवासाठी शर्थ केली. वसंतरावांचा पराभव व त्यांचा 1962 साली झालेली अकाली मृत्यू यामुळे बाई मनातून पार खचल्या गेल्या. पुढे बदललेल्या परिस्थितीशी जुळवून घेत त्या शरद पवार यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहिल्या. 1972च्या विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार राज्याचे मंत्री झाल्याचे त्यांना पाहायला मिळाले. एकदा मुंबईत गाडीचा दरवाजा बंद करताना बाईंचा अंगठा सापडला. ती जखम बरी झाली नाही. वरचेवर आजार बळावत गेला. शेवटी 12 ऑगस्ट 1974 रोजी त्यांची जीवनयात्रा संपली. 20व्या शतकाच्या पूर्वार्धातील सामाजिक राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नीट विचार केल्यास शारदाबाईंच्या कार्याचं मोठेपण लक्षात येतं. बालपणी पित्याचा आधार हरवलेल्या शारदाबाई शिक्षण, स्वातंत्र्य, डोळस निरीक्षण, तीक्ष्ण बुद्धिमत्ता, वास्तवाचं आकलन, काळाच्या पुढे पाहणारी दृष्टी यांच्या बळावर स्वकर्तृत्वाने मोठ्या झाल्या.
सत्यशोधकीय विचारांचा अंगीकार स्वतःच्या विवाहापासून केला. बहुजन समाजाच्या परिवर्तनासाठी बुरसटलेल्या मानसिकतेला व सरंजामी स्थितीला व्यवस्थेला सतत कृतिशील आव्हान दिलं. खेड्यात राहूनही जातपात, देवधर्म, कर्मकांड, अंधश्रद्धा यासारख्या शोषक घटनांना नाकारलं. बुद्धिप्रामाण्य, नैतिकता व माणुसकी सर्वश्रेष्ठ मानली. सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव जीवापाड जपली. समाजाच्या मोठ्या संसारात स्वतःचा संसार करण्याचा नवा पायंडा पाडला. मुलाबाळांच्या शिक्षणाचं, संसाराचं अनुभवसिद्ध देशी तत्त्वज्ञान मांडलं. व्यक्तिमत्व विकास, मूल्यविचार, स्वावलंबन, सामाजिक भान व व्यावसायिक कौशल्य विकसित करणारी दूरदृष्टी मुलांना दिली. त्यांना वेगवेगळ्या 11 क्षेत्रात जाण्याची संधी दिली. ग्रामीण कुटुंब व्यवस्थेला समूहभाव व गणगोत जपत आधुनिक आशय देण्याचा प्रयत्न केला. लोकल बोर्डाच्या माध्यमातून लोककल्याणकारी कारभाराचा प्रत्यय दिला. शेतकरी, कष्टकरी स्त्रियांच्या विकसनाच्या कितीतरी वाटा त्यांनी आपल्या व्यक्तिगत, सार्वजनिक जीवनातून दाखवल्या. स्त्रीमुक्तीचा व एका वेगळ्या अर्थाने महाराष्ट्राचा इतिहास घडवणाऱ्या शारदाबाईंचं जीवनकार्य समग्रतेने समजून घेणं खरंच आवश्यक आहे. शारदाबाईंना भावपूर्ण श्रद्धांजली.